हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्यातील तयारी कशी चाललेली आहे सगळ्यांची? सगळे सणवार आहेत, सगळ्यांचीच रेलचेल आहे सणांची. तर यामध्येच आणखी एक गोष्ट जी मी आज सांगणार आहे ती म्हणजे विनायक चतुर्थी. आठ ऑगस्टला विनायक चतुर्थी म्हणजेच दुर्वा गणपती व्रत या नावाने ही श्रावणातील चतुर्थी अतिशय प्राचीन पूर्वीपासून सगळ्या गोष्टींसाठी अतिशय प्रचलित अशी आहे. फक्त श्रावणातच एकदाच करता येणारे पण अतिशय साधे आणि सोपे हे गणपती बाप्पांचे व्रत प्रत्येकाने जरूर करावे आणि माझ्या स्तुतीच मराठी कॉर्नर या परिवारातील सगळ्यांनी हे व्रत करावे यासाठी मी हे तुम्हाला सांगत आहे. कारण श्रावणामध्ये अनेक छोटे मोठे सण साजरे केले जातात. त्याचप्रमाणे चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. म्हणूनच जी चतुर्थी येते शुक्ल पक्षामध्ये एक येते आणि कृष्ण पक्षामध्ये एक येते. संकष्टी चतुर्थी तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे जी कृष्ण पक्षात असते, पण ही जी शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी नावाने जी प्रचलित आहे त्यामध्ये तुम्हाला एकवीस दुर्वांचा संकल्प घ्यायचा आहे. मग यामध्ये तुम्ही कसे ते संकल्प घ्यायचा आहे किंवा कशा त्या एकवीसच्या संख्येमध्ये दुर्वा अर्पण करायच्या आहेत, कसं असणार आहे हे व्रत, खूप कठीण आहे का, तर हेच सगळं आपण आज पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर प्रथमच आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती आणि उपाय सणवार व्रतवैकल्यापैकी जे साधे सोपे आहे ते तुमच्या पुढं मी मांडण्याचा प्रयत्न करत असते, तुमच्यासोबत शेअर करत असते. चला तर मग बघूया आजचा आपला जो विषय आहे श्रावणातील दुर्वा गणपती व्रत कसे करायचे. कारण हे व्रत इतकं प्रचलित आहे, यामध्ये तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, अगदी अशक्य वाटते पण मनात ती इच्छा आहे की पूर्ण व्हावी, ती इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतातच. कारण त्या इच्छेमध्ये येणारे अडथळे विघ्नहर्ता हा पूर्णपणे नष्ट करून टाकतो. गणपती बाप्पाला आपण सगळ्या गोष्टींमध्ये प्रथम पूज्य असं मानलेलं असल्यामुळे प्रथम जे आहे पूजा आपण गणपती बाप्पांची करतो. त्याचप्रमाणे जी काही आपली सणांची रेलचेल चालू झालेली आहे श्रावणामध्ये, त्यामध्येच नागपंचमीच्या अगोदर येणारी ही विनायकी चतुर्थी, जिला आपण दुर्वा गणपती व्रत या नावाने ओळखतो. कारण दुर्वा जेव्हा आहे त्याला हराळी देखील म्हणतात. पौराणिक कथेनुसार जर तुम्हाला सांगायचं झालं तर अनलासूर हा राक्षस, या राक्षसाने पृथ्वीवर खूप हाहाकार माजवला होता. तर अशा वेळेस या राक्षसाचा वध कसा होईल यासाठी सर्व देवता मिळून गणपती बाप्पांकडे गेले आणि त्यांनी या राक्षसाचा वध करा यासाठी याचना केली गणपती बाप्पांकडे की आपल्या भक्तांना या संकटातून सोडवा, या राक्षसापासून त्यांचा बचाव करा. तेव्हा या राक्षसासोबत गणपती बाप्पांनी तुंबळ युद्ध केलं आणि या युद्धामध्येच अतिशय क्रोधिष्ठ असे झालेले गणपती बाप्पा यांनी या राक्षसाला चक्क गिळूनच टाकलं. या राक्षसाला गिळून टाकल्यानंतर गणपती बाप्पांना तो राक्षस पोटात देखील प्रचंड त्रास देऊ लागला. गणपती बाप्पांच्या पूर्ण अंगाची लाही लाही होऊ लागली. अंगामध्ये खूप अशी आग भडकत होती. अशा वेळेस गणपती बाप्पांना काय करावं हे सुचत नव्हतं. त्यांच्या तोंडातून अग्नीच्या ज्वाळा बाहेर पडत होत्या. इतका प्रचंड त्रास गणपती बाप्पांना होत होता. मग अशा वेळेस गणपती बाप्पांना यातून सुटका व्हावी किंवा हा दाह शांत व्हावा यासाठी कश्यप ऋषींनी एक उपाय शोधून काढला. त्यामध्ये त्यांना एकवीस दुर्वांच्या गाठी करून त्या खायला दिल्या व या दुर्वांच्या गाठी जेव्हा त्यांनी खाल्ल्या गणपती बाप्पांनी, तेव्हा त्यांचा तो दाह, ती आग शांत होऊ लागली व पोटातील अनलासूर राक्षस देखील नष्ट झाला. या प्रकारे दुर्वांना इतकं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दुर्वांचा आयुर्वेदिक गुणधर्म तर आहेच, पण गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय का आहेत त्यामागची ही कथा मी तुम्हाला सांगितली. म्हणूनच तेव्हापासून अनेक सगळे भक्तजन गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतात, कारण गणपती बाप्पा तेव्हापासून नेहमीच आपल्या गळ्यामध्ये दुर्वांची माळ ही धारण करून असतात आणि दुर्वा त्यांना अतिशय प्रिय आहे. म्हणून कोणताही नैवेद्य जेव्हा तुम्ही दाखवता गणपती बाप्पांना तेव्हा त्यावर एक तरी दुर्वाचं जे त्रिदळ आहे ते तुम्ही अर्पण केल्याशिवाय तो नैवेद्य गणपती बाप्पा ग्रहण करत नाही, अशी त्यामागची धारणा आहे. म्हणूनच या विनायकी चतुर्थीला जी श्रावणामध्ये आहे, कारण श्रावणामध्ये केलेले व्रत वैकल्य यांचे आपल्याला शंभर पटीने अधिक फळ प्राप्त होते. म्हणून गणपती बाप्पांना तुम्ही एकवीस या संख्येमध्ये या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. प्रथम गणपती बाप्पांना विधिवत पंचोपचारे षोडोपचारे पूजा करायची आहे. त्यांना स्नान वगैरे पंचामृताने घालायचं आहे. त्यानंतर त्यांना चंदन किंवा अष्टगंध लावून हळदी कुंकू लावून, कुंकू हे गणपती बाप्पांना प्रिय आहे, ते लावून त्यानंतर लाल फूल अर्पण करायचं आहे. व यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना एकवीस या संख्येमध्ये गणपतीच्या ज्या आवडीच्या दुर्वा आहेत त्या वाहायच्या आहेत. अनेक जण एकवीसशे, एकवीस हजार, एकवीस लाख अशा प्रकारे दुर्वा वाहण्याचा संकल्प या दिवशी घेतात, कारण कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, अगदी अशक्य अशी ती इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात असा अनेक भक्तांना आलेला अनुभवच सांगतो. म्हणून तुम्ही देखील या आपल्या विनायकी चतुर्थीला श्रावणातील हा एक संकल्प घ्या किंवा हे व्रत करून बघा, तुम्हाला खरंच खूप चांगला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. कारण गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असणारी अशी ही दुर्वा जर तुम्ही अर्पण करताय मनोभावे श्रद्धेने, एकवीस दुर्वांची जोडी ती घ्यायची आहे प्रथम, आणि जिथं आपण ती बांधतो तिथं त्या साईडला हळदी कुंकू लावायचं आहे, त्यावरती तुम्ही चंदनाचा अत्तर लावायचा आहे आणि मग ती दुर्वा तुम्ही अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांच्या डोक्यावरती अर्पण करायची आहे, पोटाजवळ ठेवायची आहे, पायापाशी ठेवायची नाहीये. आणि ही दुर्वा तुम्ही अर्पण करताना मनोमन गणपती बाप्पांचा जो तुम्हाला मंत्र येतोय अगदी सोप्यात सोपा तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. आणि या मंत्रासोबतच तुम्हाला जर येत असेल अथर्वशीर्ष पठण करा किंवा मोबाईलवरती लावून तुम्ही जरूर ऐका आणि मनोभावे त्यांच्यासमोर बसून तुमची इच्छा त्यांना सांगा. अगदी कळवळून मनापासून अंतकरणापासून त्यांना ती इच्छा सांगा. बघा तुमच्या इच्छेमध्ये येणारे अडथळे गणपती बाप्पा अगदी लवकरात लवकर पूर्ण करतात आणि योग्य वेळी तुम्हाला ती तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करतात. म्हणूनच वर्षातून एकदाच करता येणारे हे दुर्वा गणपती व्रत, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारे असे व्रत तुम्ही सगळ्यांनी जरूर करावे. यासाठी हा छोटासा प्रयत्न. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.